काय विशेष नाही, जे विषय होतं त्यांना सांगितलं सगळ्यांना. ज्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांच्यामध्ये त्यांचे जमा झालेले होते, ते त्यांना सांगितलं.
हं. तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना सुंदर तिकडचे स्वामिनी श्रीप्रकाश बिरजे, दोनशे दोन आनंद रेसिडेन्सी, खिडसी, रत्नागिरी, पूर्ण पत्ता.
हं. तुम्ही इकडं कशासाठी नेमकं? कसं काय तुमचं आलात कसं?
त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या ह्यांच्या ह्यांचे जे आहेत म्हणून.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं?
आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी पहाट संध्याकाळी चार वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, साडेतीन चार तास लागले.
हं. हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला साडेनऊ वाजले.
हं.
त्याच्यानंतर पुण्यातून अं, पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं एस टी पकडली पुण्यातून, आणि द नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती, आणि दौंडला आलो.
हं. हं.
दौंडला आलो तर ते म्हणाले संध्याकाळी पाचला तुमची गाडी आहे.
तिकीट असते ना काहीतरी तुमच्याकडे प्रवासाचं?
हा आहेत माझ्याकडे तिकीट, होय आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, तो विशेष काय नाही.
प्रवास केलेलं तिकीट असते ना? दाखवा. दाखवा. हं. हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड एस टी स्टँडला आलो, आणि तिथून मग जामखेड जामखेड गाडी पकडली, आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो.
कसं?
जामखेडवरून अंबेजोगाई गाडी पकडली आणि मस्त तो
हं.
असा प्रवास करत आलो आम्ही. एकूण तीस तास प्रवास झाला बरोबर आमचा.
इथं जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं का काही नाही?
आम्ही मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आत्ता आत्ता आता जेवायचं वगैरे काही?
नाही मला काय जेवायवर काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे, ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं, काय नाही.
बरं. हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी सगळ्या का?
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देश धनंजय देशमुख जे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
हं. हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेलं असं म्हटलं, बीडवरून अजून आले नाही, असं असं कसं होईल?
हां, बाहेर गावी आलेले नाहीत.
बीड काय जवळ जवळच आहे ना, कारण बीडवरून मी पण आले ना, म्हणून म्हटलं
कुठे गेले तुम्ही दीदी? नाही.
त्यांना मला भेटायचं होतं.
लातूर साईडला गेलेले ते, बीडला नाही गेलेले.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही ही मला टीव्हीत दिसते ना, दमणी आल्या तर बघा, दमणी माझ्या खास फ्रेंड.
हं. हं, हं.
तर दमण्या जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमनिया म्हणा, जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टीव्हीत प्रत्येक वेळेला, आणि म्हणून मला ही दिसल्यानंतर खूप आनंद झाला.
हं.
चला हिला मी भेट, मग हिला मी एकच फक्त शब्द सांगितला आहे ना तिकडे, आणि म्हटलं कोणाला सांगू नको, मी हे एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे, आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
हं. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला कळेल?
कशाला काय गरज, काय गरज काय, ते सांगा.
नाही सांगितलं तर
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, चांगल्या घरातलं आहे, खाते पिते सगळं आहे.
नाही नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांगा. इथं सोबत का नाही कोण माहितीये?
एकटे आलात.
तर देणं घेणं कोणाला काय लागत नाही. आमच्याकडे कोण मिळाला ना तिकडे रत्नागिरीला तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही.
हम्म. हम्म.
तुमच्या दुसरं पण कोण येणार नाही. आम्ही तिथून का आलो? एक माणुसकी, एक त्या मुलां मुलांकडे त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हम्म. हम्म.
ती लहान मुलाची दोन बघते ना मी, त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केलाय. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केला. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले काय गेले ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवलेलं माहिती असतं. आणि त्या त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचले.
एक मिनिट
बाकी कशासाठी आले नाही, ह्यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही आले.
तसं काहीच नाही आमचं.
खायला ह्यांनाच काय नाही आता खायचं पण.
हा, तर काय तुमची पार्श्वभूमी काय, हे काय ते काय, नको ते लपडे काय बा तुम्ही सांगतो. जसं काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते आणि तुम्ही चौकशी करताना ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एक तर आम्ही त्रासलो, तीस तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, तीस तास प्रवास झाला.
हम्म.
इथं आलो आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती राहील. दिवसा सकाळी ना आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आलात तुम्ही? नाही. हम्म.
साडेसातला आलो, साडेसातला आलो इथं मी साडेसातला पोहोचले बरोबर.
हम्म.
इतका प्रवास झाला म्हणजे काल मी चार.
अज्ञात महिला प्रकरण पोलिसांनी गांभीर्याने घ्यावं, ते सहज घेऊ नये. संतोष देशमुखच्या घराची गावाची रेकी करण्याचा हा प्रयत्न आहे का? आजपर्यंत हजारो लोक संतोष देशमुखच्या कुटुंबियांना भेटून गेले, कुणीही बाथरूम वापरण्याचा आग्रह धरला नाही. या महिलेला घरात कशासाठी जायचं होतं? ही महिला कुठून आली? या महिलेची पार्श्वभूमी काय? याचा कसलाही तपास लागलेला नाही. उडवाउडवीच्या उत्तरामुळे संशय निर्माण झालेला आहे आणि संतोष देशमुखच्या कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे का असा सुद्धा शंका निर्माण झालेली आहे. या महिलेच्या माध्यमातून देशमुख कुटुंबियांच्या संदर्भातली रेकी करण्यात येते का? परराज्यापर्यंत गेलेली ही टोळी ही छोटी टोळी नाही, त्यामुळे हे कोणत्याही स्तराला जाऊ शकतात अशी स्थिती आहे. एस पींनी तात्काळ मसाजोगला पोलीस चौकी निर्माण करावी, या कुटुंबाला आधुनिक आणि मोठी सुरक्षा पुरवावी. जोपर्यंत कृष्णा आंधळे फरार आहे तोपर्यंत संतोष देशमुखचं कुटुंब सुद्धा धोक्यात आहे. कृष्णा आंधळे अटक होत नाही आणि त्याचं नाव घेऊन त्या ठिकाणी महिला येते, ही छोटी बाब नाही तर गंभीर आहे.
मी समाज बांधवाला सुद्धा आव्हान करतो की पोलीस ही संतोष देशमुखांच्या हत्याकांडामध्ये मोठा रोल निभावणारी एक यंत्रणा राहिलेली आहे. त्यामुळे आजही कुणावर विश्वास न ठेवता समाज बांधवांनी देशमुख कुटुंबियांच्या सुरक्षेची एक जबाबदारी आपण आता घेतली पाहिजे आणि ही कारवाई, चौकशी, शिक्षा होईपर्यंत या कुटुंबाला सांभाळलं पाहिजे. कालचं प्रकरण धक्कादायक आहे. या माध्यमातून कृष्णा आंधळे ॲक्टिव्ह आणि कुटुंबाला भयभीत करण्याचा सुद्धा प्रयत्न नाकारता येत नाही. एस पींना मी आव्हान करतो, गृहमंत्र्यांना आव्हान करतो, पालकमंत्र्यांना आव्हान करतो की सगळं सोडून कृष्णा आंधळे जिथं असेल तिथून त्याला अटक करा, ही सुद्धा आम्ही मागणी करतोय.